News time मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. देहूरोड शहरातील प्रसिद्ध व्यापारी अरविंद कटारिया जैन यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. देहूरोड शहरात कापड व्यवसायात प्रसिद्ध असलेले व्यापारी अरविंद कटारिया जैन वय वर्ष साठ यांचे आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. बाजारपेठेत असलेल्या त्यांच्या कुंदन या दुकानासमोर ओळखीच्या व्यक्तीशी बोलत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. दुपारच्या सुमारास दुकानाबाहेर जैन हे थांबले असताना त्यांची प्रकृती अचानक बिघडल्याने ते जमिनीवर कोसळले. दुकानातील काही कामगारांनी त्यांना तत्काळ उपचारासाठी आधार हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मनमिळाऊ स्वभाव तसेच जैन धर्मियामधील साधू तसेच साध्वी यांना देहूरोड ते लोणावळ्यापर्यंत विहार म्हणजेच त्यांच्यासोबत पदयात्रा करण्याची मुख्य जबाबदारी कटारिया यांच्यावर होती. ते विहार सेवाचे अध्यक्षही होते. त्यांच्या मृत्यूची बातमी शहरात पसरताच रुग्णालयाबाहेर देहूरोड शहरातील व्यापारी तसेच प्रतिष्ठित नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सध्या पिंपरी येथील वायसीएम रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. उद्या तेरा एप्रिल रोजी सकाळी शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे.